नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर 2024चा जो पीक विमा होता ते आता क्लेमसाठी सेटलमेंट सुरू झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, 5,49,000पेक्षा जास्त म्हणजे 50,000 एवढ्या शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर झालेला आहे. तर कोणता जिल्हा आहे आणि किती शेतकऱ्यांना मिळणार आहे व किती रक्कम मंजूर झाली आहे ते आपण जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, खूप दिवसापासून म्हणजेच जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर या कालावधीमध्ये भरपूर प्रमाणात अतिवृष्टी झाली होती. तर त्यामुळे सोयाबीन पिकाचे नुकसान झाले होते. तर भरपूर प्रमाणात शेतकऱ्यांनी क्लेम केले होते. तर महाराष्ट्रामधील सर्व सर्व जिल्ह्यामध्ये क्लेम केले होते, पण एकाच जिल्ह्याचा सध्या पीक विमा हा क्लेमचा मंजूर झाला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तो म्हणजे धाराशिव. धाराशिव जिल्ह्यामधील टोटल 5,49,000 एवढ्या शेतकऱ्यांना 260 कोटी एवढा पीक विमा मंजूर झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये सोयाबीन या पिकासाठी हेक्टरी 6,200 ते 6,500 रुपये एवढी रक्कम मंजूर करण्यात आली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता जानेवारी उजाडलेला आहे, तरी आता क्लेमचे जे सेटलमेंट आहे ते करायला सुरुवात झाली आहे कंपनीच्या माध्यमातून. आता धाराशिवनंतर आता दुसरे जिल्हे अतिवृष्टी झाल्यामुळे नुकसान झाले आहे, तर आता तेही जिल्हे यामध्ये क्लेमच्या सेटलमेंटमध्ये घेण्यात येणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती जी आहे ती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आली आहे आणि धाराशिव तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या माध्यमातून ही माहिती देण्यात आली आहे. तर शेतकरी मित्रांनो, 5,50,000 एवढ्या शेतकऱ्यांचे क्लेम जे केले होते त्यापैकी 5,32,000 क्लेम हे मंजूर झाले आहेत. तर सोयाबीन पिकासाठी आता 6,200 ते 6,500 एवढी हेक्टरी रक्कम मंजूर करण्यात आली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही रक्कम जी आहे ती एकदम एकदम कमी प्रमाणात आहे. तर याच्यानंतर काय निर्णय यासाठी घेण्यात येईल ते आपण नक्की पाहूयात. हा जो पीक विमा आहे तो जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात किंवा फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात वितरण होईल अशी माहिती देण्यात आली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अन्य कोणत्याही जिल्ह्याचा पीक विमा मंजूर झाल्यास आपण लवकरात लवकर माहिती नक्की पोचू. या माहितीसह धन्यवाद.